तुमच्या माध्यमातून मला जे कळालंय की माझ्या खात्याचे जवळपास सव्वा चारशे कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत पूर्वी सुद्धा माझ्या खात्यातून सात हजार कोटी जवळपास वर्ग करण्यात आले याची मला काही कोणती कल्पना सुद्धा नाहीये मला त्याची माहिती नाही आहे परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील ते खातं बंद केलं तरी चालेल कशासाठी पाहिजे सामाजिक सामाजिक न्याय खातं हे सर्व दलित वर्ग पीडित वर्ग या सर्वांसाठी आहे ते खातं आहे आणि त्यालाच पाहिल्याच निधी अपुरा पडतोय आणि याच्यातून निधी वर्ग करता येत नाही हे मी बरोबर सांगतो कारण की हे तुम्हाला बंधनकारक आहे याच्यातून तुम्हाला निधी कट करता येत नाही पण तरीही जर असा निर्णय होत असेल तर त्याची मला कल्पना नाही परंतु निश्चितच मी या बाबतीमध्ये मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा पण आता अन्याय म्हणा किंवा का केला कट याबद्दलची मला कल्पना नाहीये परंतु मुख्यमंत्री साहेबांशी जरूर त्यांच्या कानावर गोष्ट टाकेल की असं करणं मला वाटतं कायदेशीर नाहीये परंतु फायनान्स डिपार्टमेंट आहे ना ते आपली जी मनमाने चालवते त्यांना जे वाटतं खर, ते खरं ते कायद्यात बसतं असं जे काय दाखवतात दरवेळेला ते चुकीचं आहे आणि याला माझा विरोध आहे सहन करायची एक लिमिट असते मर्यादा असते आणि यापेक्षाही जास्त जर तुम्ही करत असाल तर मला तर वाटतं की सरळ एक सर्वच निधी एकटी कट करून टाका ना कशाला पाहिजे मुलांना शिष्यवृत्ती कशाला पाहिजे मुलांना हॉस्टेल कशाला पाहिजे त्या सर्वांना पूर्ण आणायचं खातंच नसलं तर ते चालत दुसरी कथा त्यावेळेस माझं स्पष्टपणे मत आहे की या खात्याचा कायदेशीरित्या तुम्हाला कोणताही निधी वर्ग करता येत नाही कट करता येत नाही जर हे कायद्यानुसार जर बंधनं असतील जरी फायनान्स वाले आपलं डोकं जास्त चालवत असेल तर हे बरोबर नाहीये हे स्पष्टपणे सांगतो आदिवासी खात्यामध्ये बिगे का वर्ग करतात ते खातं कशासाठी निर्माण झाले सामाजिक कल्याण खातं कशासाठी निर्माण झाले काहीतरी त्याला बेस असेल का नाही काही नाम्स आहेत का नाही त्याचे इतर खात्यातून पैसे वर्ग करता येत नाही इतर खाते नाहीत परंतु हे असत मला ते पटलेलं नाही हे मी स्पष्टपणे सांगतो मुख्यमंत्र्यांशी जेव्हा चर्चा होईल त्यावेळेला याच्यातून योग्य तो मार्ग निश्चित होणार आहे माझ दायित्व गेल्या वर्षाचं पंधराशे कोटी रुपयाचं आहे दायित्व आहे देणे आहे मला पुन्हा जर याच्यात अशी जर कट पडत असतील तर हे दायित्व वाढतच जाणार आहे आणि डिपार्टमेंटला एक दिवस अशी गळती लागेल की कामच करता येणार नाही आता एखाद्या योजना आणायची असेल किंवा एखाद्यानं जर मदत करायची जर ठरवलं तरी मी करू शकणार नाही हे तेवढं सत्य आहे मग उद्या असलेले आमदार असतील असले असलेले सर्व मंत्री असतील किंवा कोणी असेल त्यांच्या विभागामध्ये काम करणं मला अवघड जाईल हे तर एवढं मात्र निश्चित आहे आता त्यावेळेला त्यांना मी पत्र देणं हे माझं काम आहे ते माझे वरिष्ठ आहेत त्यांनी काय निर्णय आणून दिलेला आहे त्यावर मुख्यमंत्र्यांनी काय निर्णय घेतलाय किंवा काय सूचना त्याची कल्पना मला नाही शिवसेनेच्या खात्याचे इतर खात्याच्या पैसे वर्ग झाले की नाही मला कल्पना नाही पण तू सामाजिक न्यायाचे झाले एवढं मात्र निश्चित सत्य आहे आणि ते सत्य नाकारता येत शिवसेनेचे

<laughs> त्यांना जर आपण जास्त हुशार आहोत असं जर वाटत असेल तर त्यांनी मला ते दाखवलं पाहिजे की आम्हाला हा निधी वर्ग करता येतो आमचा तो अधिकार आहे असं जर दाखवलं तर मी त्याची माफी मागेन परंतु तुम्हाला आपली मनमानी करण्यासाठी कायद्याच्या याच्यामध्ये पळवापळवी करणे किंवा त्याच्यामध्ये इतर अर्थ कारण दाखवून मला आम्हाला वर्ग करता येतो असं जर म्हणत असाल तर ते चुकीचं आहे स्पष्टपणे सांगतो ते चुकीचं आहे तुम्हाला हे करता येत नाही तुम्ही लाडकी बहीण योजनेला पैसे देणं गरजेचं आहे याची कल्पना मलाही आहे परंतु त्याच्यामध्ये तुम्ही जातीवाद करू शकत नाही तुम्ही आता म्हणाल किंवा याच्यातले पैसे काढले आम्ही अशा बरेच भगिनींना पैसे दिले असं म्हणता येत नाही लाडके बहीण ही कोती जात नाही लाडकी बहीण लाडकी बहीण आहे मग त्यासाठी जो निधी पाहिजे तो सरकारने किंवा मुख्यमंत्री मुख्यमंत्री असतील यांनी कुठून काढायचा हा त्यांचा एक वैयक्तिक प्रश्न आहे तो काढला पाहिजे महाबाग हे महाबाग कोण हे फायनान्स मधले बस बसलेले शकुनी आहेत या शकुनीने केलेलं काम, काम हे करतात अजित पवारांचं पूर्ण वर्चस्व आहे आता कुणाच वर्चस्व हो आहे नाही मला माहित नाही परंतु निधी वर्ग करता येत नाही एवढं मात्र सत्य पण असं आहे की आदिवासीयांनी अल्पसंख्याक समाजाचा आवाज नाही सध्यात मोठा सहभाग नाही त्यामुळे सहज यांचा निधी वळवला तर काय आवाज होणार नाही विरोध करणार नाही भावना असं नसतं आदिवासी असो दलित पीडित लोक असतील इतर समाजाचे लोक असेल जे वंचित घटक आहेत त्यांचा त्यांच्यासाठी सरकार कोणतंही असलं तरी त्यांना एक पॅटर्न दिलेला आहे एक कायदा त्याच्याशी बनलेला आहे आणि मंत्री कोणी असेल किंवा सरकार कोणाचा असलं तरी काहीही फरक पडत नाही तेवढा निधी हा त्यांच्या खात्यामध्ये त्यांना द्यावा लागतो आणि त्याच्यानुसार काम करावं लागतं हे बंधनकारक सर्वांसाठी दुसरा एक मुद्दा असा आहे की शंभर दिवसाचा ऑडिस्ट त्याच्यामध्ये तुम्ही फार पिछाडीवर अशाच पैशांमुळे नाराज आहात हे काम संत गतीनं सुरू आहे मागचं कारण काय आहे संत गतीनं काम सुरू नाहीये आहे शंभर दिवसाचं प्रगती पुस्तक जर पाहिलं तर पासून इतर अनेक लोकांचे प्रगती पुस्तक तुम्हाला मायनसमध्ये दिसतंय त्याचं कारण असं की ही सुरुवात, है। सुरुवात है जो ग्याप आहे सुरुवातीला जो काही गॅप आहे पहिल्याचा काम कामका आणि आताचा याच्यामध्ये जो काही गॅप निर्माण झालेला तो गॅप भरून काढण्याचा प्रयत्न सर्वच मंत्री आणि सर्व अधिकारी करत आहेत म्हणून तो गॅप भरायला पहिला त्याच्यामध्ये तुम्हाला कमी मार्क दिसतील परंतु आणखीन हा जो कार्यक्रम कंटिन्यू चालणार आहे त्याच्यामध्ये निश्चितच तुम्हाला प्रगती झालेली दिसेल आणि आम्ही जे काय पिछाडी आहोत एक दिवस आम्ही आघाडीवर दिसू तुम्हाला दिसू लोकांच्या नजरेत चांगली सांगितलं मागचं गॅप भरायचं काम आम्ही पहिले करतोय आणि आता एक सुरळीत परत त्याला यायला लागलेलं आहे आता सात तारखेला पुन्हा सीएम साहेबांनी बैठक आयोजित केलेली आहे पुन्हा सर्वांचं झाडधडती होणार आहे पुन्हा खात्याने काय काम केलं याची माहिती त्याला द्यावी लागणार म्हणून हे निरंतर म्हणजे चालत असलेली प्रक्रिया निरंतर चालत असलेली प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेचा तो एक भाग आहे बरोबर तो एक रायगडच्या पालकमंत्री पदाचा तुमच्या पक्षाचा विषय आता ती दिवसामध्ये तिथल्या या एक नंबरवर आहेत महाराष्ट्राच्या त्यामुळं तुमच्याकडे पालकमंत्री पद मिळेल अशी घुसरच आहे चर्चा सुरू झाली खात्याचा आणि पालकमंत्र्याचा काहीही संबंध नाही खात था हे वेगळा विषय असतो पालक पालकमंत्र हा वेगळा विषय असतो मग एक नंबर मध्ये कोण आलं म्हणून आता सगळे बाकीचे सर्व उचकामी आहेत निकामी आहेत असा त्याचा अर्थ होत नाही म्हणून त्याच त्याचे एकमेकांमध्ये मिसळ करणे किंवा एकमेकांमध्ये दाखवणे हे चुकीचं आहे खात्याचं काम काम जर त्यांना चांगला असेल तर निश्चित त्यांचा अभिनंदना ते पात्र आहे परंतु त्याचा आणि पालकमंत्र्याचा काही संबंध नाही मला मुख्यमंत्री व्हायचं होतं पण योग मिळून आले नाही मात्र भविष्यात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राजकारणामध्ये अपेक्षा ठेवणं काही गैर नाहीये परंतु मुख्यमंत्री जरी राजी दादा झाले तरी त्यांनी एक रेकॉर्ड केलेला आहे उपमुख्यमंत्री पदाच मला वाटतं इतक्या प्रदीर्घ काळापर्यंत कोणी उपमुख्यमंत्री राहिले नसेल

नाही एकनाथ शिंदे साहेबाला दुसरं काही काम असेल म्हणून कदाचित नसेल नाराजगी व्यक्त करताना एकनाथ शिंदे हे स्पष्टपणे बोलतात म्हणून त्याच्याबद्दलच शंका घेण्याचं काही कारण उद्धव ठाकरे तर काय ते कोणता कार्यक्रम परदेशा। ते परदेशात आहेत तिकडे कॉन्फरन्स चालू ते शिवसेनेने एक कॅम्पेनिंग सुरू केली सदस्याची आणि उद्घाटनात दिवचडण्यासाठी त्यांनी असे बॅनर लावले मैत्री धाग्याशी नाही मैत्री वादाशी सत्य आहे ना शिवसैनिकांना प्रवेश द्यायचा हातात शिवबंधन बांधायचं नंतर त्यांचे फोन घ्यायचे नाही त्यांना भेटायचं नाही त्यांच्याशी बोलायचं नाही हे कोणतं बंधन आहे म्हणून त्या बंधनापेक्षा वाघाची मैत्री करा तर ते त्या मैत्रीला अर्थही प्राप्त होतो आणि त्याचा सन्मानही वाढतो परिषदेला मंत्री

रागी रागी आता कोणी काय केलं पाहिजे याची अक्कल घेण्याची गरज त्या मोठ्या नेत्यांना नाही जेव्हा बाळकडू पाजत होते त्या टायमाला मुख्यमंत्री शरद पवार होते म्हणून आपण त्या त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे के की आपल्याला राजकारण कळत किती काँग्रेस सारखा राष्ट्रीय पक्ष ज्यांनी देशामध्ये देशावर इतके वर्ष सत्ता गाजवली त्यांनी बिनसर पाठिंबा दिलाय त्यांची काहीतरी असेल नसेल थोडीशी क्लास त्यांनी राखली पाहिजे आणि म्हणून जे तुम्ही संपायला लागलेले तुमचं जे महत्व अस्तित्व झालेले तुम्ही इतरांना सल्ले देण्यापेक्षा पक्षामध्ये सल्ले द्यायला सुरुवात करा देशावर जेव्हा होतो देशावर जेव्हा हल्ला होतो अतिरिक्त जेव्हा देशाच्या जे नागरिकांना मारतात त्या टायमाला हे सर्व पक्षभेद बाजूला सारायचे असतात आणि एकमेव ध्येय असलं पाहिजे ज्याने हा हल्ला केलाय त्या पाकड्यांना त्या अतिरेक्यांना कसं नेस्ताराबूत करता आलं पाहिजे ही भूमिका सर्वच विरोधी पक्षांनी सुद्धा घेतलेली आहे आणि म्हणून अशा वेळेला राजीनामा दिला पाहिजे निषेध केला पाहिजे के असं बोलणं म्हणजे इनमॅच्युअर्ड ज्याला म्हणतात त्या पद्धतीचं हे लक्षण आहे आणि हेच लक्षण त्या पक्षाला सुद्धा डोगवत आहे आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये उभाट्या गटावर लोक आता थुंकायला अमित शहा महाराष्ट्रामध्ये तीन पक्ष चालवतात म्हणजे भाजप राष्ट्रवादी शिवसेना त्याच्यामुळे अमित शहाच्या पक्षाकडून सत्ता हा महाराष्ट्राची कैमान असेल असं संजय आणि अमित शहाच्या कार्यक्रमात जाणार असं हे उघड बोलणं सोपं हे अंधारात जाऊन पाया त्याच्या उघड असे बोलतात आणि अंधारात पाया पडतात हे सर्व महाराष्ट्राला माहिती म्हणून अमित शहा तुमच्यासाठी काही आलेलं नाही तुम्ही गेले काय नाही गेले काय तुम्हाला कोणी विचारतही नाही कदाचित त्यांची बसण्याची खुर्ची वेगळी ठिकाणी ठेवली असावी म्हणून ते गेले नसावे आता शाळेच्या प्रवेशाचे हालचाल सुरू झालेले परंतु कास्ट व्हॅलिडिटी तर खूप प्रकारनं पेंडिंग राहिले काय तुमच्या विभागासाठी उपाययोजना करण्यात येईल कारण ऍडमिशन मुलांच्या माझ्या खात्यामध्ये पूर्वी कास्ट साठी फक्त चार अधिकारी होते त्यांच्यावर महाराष्ट्राची जबाबदारी होती जवळपास प्रत्येक महिन्याला बेचाळीस हजार अधिकारी ते, ते कम्प्लीट करत नव्हते परंतु आता बावनकुळे साहेबांना सांगून आम्ही जे काही आता अडिशनल प्रमोशन ज्यांचे झाले ते अडिशनल कलेक्टर म्हणून असे जवळपास अठ्ठावीस अधिकाऱ्यांची आता नेमणूक माझ्या विभागामध्ये मा ही जात पडताळणी समितीसाठी आम्ही केलेली काल आणि आज दोन दिवसाचा त्यांचं शिबिर कार्यशाळा आम्ही पुण्याला घेतलेली आहे सोमवारपासून हे सर्व अधिकारी त्या त्या विभागामध्ये रुजू होतील त्या त्या विभागामध्ये कोणत्या जिल्ह्याला कोणता अधिकारी दिलेला आहे त्याची -त्या सविस्तर माहिती आज दुपारपर्यंत आमच्या जी काही वेबसाईट आहे त्याच्यावरती जाहीर केल्या जाईल आता कुणालाही विलंब लागणार नाही हे जे काही चार चार महिने सहा सहा महिने जे काही अनागोंदी व्हायची लोक वैतागाचे वाई, अधिकारी भेटत नव्हते ही परिस्थिती राहणार नाही आणि डे टू डे त्यांचा आढावा घेतला जाईल म्हणून मी नागरिकांना सुद्धा विनंती करतो विद्यार्थ्यांना विनंती करतो की ती वेबसाईट वर जा कोणता अधिकारी तुम्हाला कळेल आणि जर त्याच्याबद्दल तक्रारी असतील तर आम्ही आमची स्वतःची एक वेबसाईट सुरू केलेली त्याच्यावर क्लिक करून फक्त आमच्याकडे कर तक्रारी ता पाठवा तातडीने त्याची दखल घेतली जाईल जयंत पाटील त्यांच्या पक्षामध्ये कार्यरत आहेत असं मला वाटत नाही फक्त ते असण्याचा भासवतात परंतु मला वाटतं त्यांचं काम आता सत्ताधारासारखंच सगळीकडे करताना ते दिसत आहेत म्हणून जयंत पाटील त्या पक्षामध्ये खुश नाहीत हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे त्यांच्यावर बोलणारे त्यांच्या विरोधात बोलणारे काही अंशी शांत जरी झाले असेल तरी ती खतखत आणखी संपलेली नाही जयंत पाटील जोपर्यंत पक्ष सोडत नाहीत तोपर्यंत तो त्या विरोधक जे आहेत ते शांत बसणार नाही असं चित्र आहे म्हणून मला वाटतं काही काळ आपल्याला वाट पाहावी लागेल परंतु जयंत पाटील तिथे खुश नाहीत हे निश्चित आहे त्याच्यावर त्यांचं काही जरी भाष्य असलं तरी मनातून ते खुश नाही हे जवळ मात्र सत्य आहे आता प्रदेशात सोबत जाणं ठेवणं न ठेवणं हे शरद पवारांचा अधिकार आहे त्या अधिकारावर हो भाष्य करता योग्य नाही देखिए आपके माध्यम से मुझे पता चला है कि मेरे ये इस वक्त अभी सेकेंड टाइम करीबन साढ़े चार सौ कोटी रुपए की कटौती कर, मेरे विभाग से की गई मुझे लगता है कि सामाजिक न्याय विभाग या तो आदिवासी विभाग इसका कोई भी पैसा आप कट नहीं कर सकते ये कायदा है ये कानून है और अगर ये किया गया है तो ये गलत है लेकिन फाइनेंस डिपार्टमेंट में जो लोग बैठे हैं उनको ऐसा लगता है कि हम जो कर रहे हैं वो सही है तो वो शायद सही होगा लेकिन इसके बारे में अगर अगर आपको उनको अगर ऐसा लगता है कि इसी डिपार्टमेंट से पैसे अगर वर्क करना चाहिए तो कटौती करना चाहिए मुझे लगता है डिपार्टमेंट नहीं भी रखे तो क्या फर्क पड़ता है, है जिस उद्देश्य से ये डिपार्टमेंट स्थापित किया गया है जिस वजह से ये डिपार्टमेंट चल रहा है भले आदिवासी हो या समाज कल्याण हो उसका उसके उद्देश्य अगर आप खत्म करना चाहते तो डिपार्टमेंट नहीं रहा तो भी क्या फर्क पड़ेगा इसलिए लेकिन ये बात मैं गंभीरता से ले रहा हूँ मैं सीएम साहब से सी इस बारे में बात करूंगा और सीएम साहब के नजरों में ये लाके दूंगा कि इस डिपार्टमेंट से जो कटौती की गई है वो गलत है देशाच्या प्रगतीमध्ये प्रत्येकाचा हिस्सा वाटा असतो आदानी असेल अंबानी असेल पहिले गोदरेज नव्हते का पहिले टाटा नव्हते का पहिले इतर लोक मोठे उद्योगपती नव्हते का किर्लस्कर नव्हते का म्हणजे मोठ्या उद्योगपतींनी तुमच्या उद्योग क्षेत्रात येऊ नये असं तर अर्थ थोडी आहे म्हणून तुमचा राजकीय काही मतभेद असतील परंतु देशाच्या प्रगतीसाठी सगळे उद्योगपतीला हाताशी धरणं हे क्रमप्राप्त असत आणि त्याच्यामुळे उद्योगामध्ये भरभाट सुद्धा होते तुम्ही प्रत्येकाला चोर समजून जर त्यांच्याकडे पाहत असाल तुम्हाला वाटतं हा दृष्टिकोन योग्य नाहीये अनेकांनी आपल्या बलबुत्यावर हो। अंबानी असेल धीरभाय अंबानी असेल त्यांनी त्यांच्या बलबुत्यावर हो। उभं केलेलं साम्राज्य आणि म्हणून असं साम्राज्य जर एखादं तो उभं राहिलं तर ते देशाला लुटलंय असं म्हणणं योग्य नाहीये आणि सर्व लोकांची गरज आपल्या या देशाला आहे आणि जे देशाच्या कारभारामध्ये हातभार लावतील त्यांचं आपण स्वागत केलं शरद पवारांचं त्या सर्व उद्योगपतीशी पहिल्यापासून मैत्री हे काल आलेले उबटाच्या लोकांचे आणखी त्याच्या दराजा उभे ते शरद पवार अनेक वेळा त्याच्या घरी घेऊन गेले मुस्लिमांना सर्वत्र भारतातल्या जो या देशाला मानतो त्या मुस्लिमांना कोणत्याही प्रकारचा त्रास दिला जात नाही परंतु जो पाकिस्तानला सपोर्ट करतो जो अतिरेक्याला सपोर्ट करतो तो त्याला आम्ही देशद्रोही किंवा म्हणतो म्हणून आम्ही कोणतीही जात पाहून कधी कोणावर कारवाई करत नाही परंतु ज्यांनी जात पाहून हिंदूंना मारलंय त्यांना आम्ही सोडणार नाही एवढं मात्र निश्चित आहे मग त्यासाठी अबू आजमी सारखे कितीही पाकिस्तान गाडजीने लोक समोर आले औरंगजेब झाडजी नाही लोक जरी समोर आले ते, त्यांची सुद्धा आम्ही गय करणार नाही अबू आजमी हा नेहमीच देशाच्या विरोधात बोलत आलेला आहे अबू आझमी हा फक्त जात धरूनच राजकारण करत आलेला पर आहे परंतु त्याला सुद्धा अक्कल आली पाहिजे की जो ओएसी जातीच्या आधारावर भडकाव भाषण करायचा त्यांनी सुद्धा या वेळेला मान्य केलंय की अतिरेकेने केलेला हल्ला हा चुकीचा आहे आणि त्याचा बदला घेतला पाहिजे हे त्यांच्याकडून ह्या अबू आदमी सारख्या असलेल्या काही धर्मांदारी शिकलं पाहिजे आणि मला वाटतं हीच नीती हे सर्वांची असली पाहिजे देशाला प्रथम प्राधान्य नंतर आपल्या धर्माला प्राधान्य आबू आजमीला इथंच लटकावलं पाहिजे पाकिस्तान तो काय करतात